Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हॅलो, हा साहेब,
हां, जय भीम.
जय भीम.
अ, मी विश्व ट्वेंटी फोर न्यूजचा वृत्तसंपादक अतुल सोनकांबळे बोलतोय.
हा साहेब, बर.
अ, आज अ, तुम्ही कोथरूड प्रकरणाविषयी अ, तुम्ही निवेदन दिलं, तर ते निवेदन काय होतं आणि अ, त्या निवेदनाच्या माध्यमातून तुम्ही काय मागण्या केलेल्या आहेत?
हो, निवेदनाच्या मागण्यातून काय केलंय, आम्ही जे मागणी केली आहे की आमच्या महिलांवर जे भगिनीवर दलित समाजावर जे अन्याय अत्याचार होतात ते एक प्रकारे पहिलं होत होते, पण आता सध्या सुद्धा सरकारी पोलीस असतील, कर्मचारी असतील, शासन असेल किंवा भाजप सरकार असेल, हे सतत आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार करतात, कुठल्या ना कुठल्या संधीत घेतात आणि त्या संधीतून असं कांड करतात.
हां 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 हां. अ, एकंदरीत अ, या विषयावरती मला असं विचारायचं होतं, आज अ, गेल्या एक तारखेपासून ते आज म्हणजे चार तारखेपर्यंत कोथरूड पोलीस प्र प्रशासनाने ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल केलेला नाही
नाही नाही, बिलकुल नाही केला. साधा साधा गुन्हा देखील दाखल केला नाही.
आणि आणि
त्यांना तपास करून सांगा म्हणतात.
अ, सुप्रिया सुळे असतील खासदार, रोहित पवार असतील, सुजाता आंबेडकर देखील असतील, हे सर्व त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते.
हा हा हम्म
आणि अ, व- वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय ॲडव्होकेट प्रका प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील फोनवरती पोलिसांशी प- चर्चा केली होती, तरी देखील ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही.
हो,
याच्या पाठीमागे काय असू शकतं नेमकं, तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं सांगता येईल का?
हे भाजप सरकार आहे ना मनुवादी, हे कुणाचंच ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही.
हां हां बरं हां
आणि हे दलितावर होणारे अत्याचार आहे ना सतत चालू ठेवतात त्याने.
बर बर.
हा
अ, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की अ, देश म- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते गृहमंत्री आहेत आणि ते गृह खातं सांभाळायला अपयशी ठरतायत?
हम्म शंभर टक्के शंभर टक्के अपयश येत आहे. तर त्यांनी आता किती झालं, आता परवा सूर्यवंशी झालं ते, हे असं दलितांवर सतत कारवाई होतच असते तर, आणि सतत सतत दलितांवर अन्याय अत्याचार करणं आणि ह्यांनी मनुवादी वृत्तीचे लोक आणि ह्या पद्धतीनं सारखं सारखं शासन त्यांना मदत करते ना, केसेस दाखल होत नाहीत.
हां हां बर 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 बर.
पोलीस त्यांच्या, प्रशासन त्यांच्यातच आहे.
आता प- पोलीस त्यांचं आहे, प्रशासन त्यांचं आहे, म्हणजे अ, अ, सरकारच त्यांचं आहे.
आता गुन्हे दाखल करून घ्या म्हणल्यावर म्हणतात की तपास तुम्हीच करा. आता पोलिसांचं काय काम आहे?
बापरे.
पुरावे द्या. आता आपण पुरावे कुठेतरी घ्यायला गेलो, त्यांना काय दुखापत झाली, कोण जबाबदार?
हां अ, मला एक अ, एकंदरीत हे कळत नाही, जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या नंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो किंवा ॲट्रॉसिटीचा केवळ जातीवाचक बोलल्यामुळेच ॲट्रॉसिटी लागते असातला भाग नाही, त्याच्या पाठीमागे अनेक कारणं आहेत.
होय ना, नक्कीच.
जर एखाद्या व्यक्तीला गावात राहण्यास मज्जाव केला किंवा एखाद्या व्यक्तीला घालून पाडून बोललं किंवा सार्वजनिक ठिकाणी अ, त्यांचा अपमान केला तरी देखील ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा त्या म्हणजे त्या व्यक्तीवरती लागू शकतो.
हम्म. साहेब, आता त्या मुलींना जे गेले ते त्यांना ड्रेस सुद्धा बदलताना डायरेक्ट घुसले त्यांच्या रूम मध्ये, त्यांना पकडून चौकशी करते म्हणून नेऊन पोलीस स्टेशन मध्ये मारहाण केली त्यांना.
हां. बर बर बर. हां.
बेकायदेशीर, कुठलं समज नाही, कुठलं काय नाही, साधे आयडेंटिटी विचारले की मारले.
अ,
कितपर्यंत योग्य आहे? ते काय आरोपी होते का त्यांनी?
नाही, मला काय म्हणायचं, एखाद्या अ, महिलेच्या घरामध्ये त्या आत घुसत असताना किंवा आतमध्ये जात असताना पोलिसांचं देखील अ, तेवढं कर्तव्य आहे किंवा पूर्ण आपली I D गळ्यात टाकून किंवा त्यांना परिचय देणं की बाबा मी हे ह्या ह्या पोलीस स्टेशनकडनं आलोय आणि तुमची अशी अशीच चौकशी इन्क्वायरी करायची आहे, त्या संदर्भात मला तुमच्या घरामध्ये यायचंय.
हम्म. मग हम्म. हम्म. हम्म.
ही ही सगळी माहिती म्हणजे लिगली प्रोसिजर करून आतमध्ये जायला पाहिजे होतं.
अहो साहेब, ते एका महिलेला पीडितेला सहकार्य केले, त्यांनी दाखवले, हे केले, म्हणून ते काय गुन्हेगार झाले का?
बर.
त्यांना त्यांच्या न्यायला पाहिजे, चौकशी केली पाहिजे, मग जे काय कायद्यात बसते ते केलं पाहिजे. त्यांना मारहाण करून ते काय गुन्हेगार आहेत का? शिवीगाळी करणं, जातीवाद वागणं, जातीवाद गोष्टी करणं, त्यांना त्यांचे कपडे बदलत असताना वगैरे जाणं हे वेगळं आहे. तू कुठल्या जातीचा आहे, काय जातीचा आहे, माराचे आहे, मांगाचे आहे, अशा गोष्टी नाही बोलायला पाहिजे ना. पोलिसाचं काम नाही नाहीये.
बरोबर, आ- अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता हे म- मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे सगळं सगळं म्हणजे असं वक्तव्य केलेलं आहे, त्या मुलींसोबत असं वर्तन केलेलं आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून तुम्ही आज जे निवेदन दिले,
हम्म. हम्म. हो हो, पहिलं त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, काढून टाकलं पाहिजे.
अ,
कारण का त्यांनी परत कुणावर सुद्धा असा अन्याय अत्याचार होऊ देऊ नये.
अ, तुमच्या निवेदनाचा अ, या भाजप सरकारच्या का म्हणजे कार्यकाळामध्ये अ, त्या निवेदनाचा विचार केला जाईल असं वाटतं तुम्हाला?
वाटत तर नाही आहे, पण आम्ही रोडवर नक्की उतरणार, त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करणार.
हा, म्हणजे तुमच्या निवेदनाचा तुमच्या निवेदनाचा जर विचार नाही केला.
विश्वास नाही आम्हाला, कारण काही भाजप सरकारच करतंय हो साहेब, हे भाजप सरकारच करतंय.
हा हा हा.
अहो त्यांना गुन्हे दाखल करायला ठेवलंय का घ्यायला ठेवलंय?
अ, म्हणजे तुमचा अ, स- व- सरळ सरळ अर्थ असा आहे की तुमच्या निवेदनाचा जर विचार नाही केला तर तुम्ही रस्त्यावर उतरणार आहात.
शंभर टक्के आम्ही आमच्या भगिनीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
बर बर.
हो हो सर.
अ, मला दुसऱ्या एका प्रश्नाचा म्हणजे आता विषय थोडा मी डायव्हर्ट करतोय, पण अ, त्या विषयाला धरूनच आहे.
हा. हम्म.
भाजपच्याच कार्यकाळामध्ये अ, जास्तीत जास्त अ, दलित समाजाला टार्गेट करण्याचा अ, प्रयत्न केला जातोय असं प्रत्येक नेत्यांकडनं बोललं जातंय.
शंभर टक्के करतेत ना. आता परवा किती तर गोष्टी घडल्या, शंभर टक्के सूर्यवंशीला आता बघा, आता तुम्ही म्हणला तर आपल्या बाळासाहेब जे आंबेडकर साहेब आहेत, इतकं त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायलेत, त्यांच्यावर कारवाई होई नाही, काय नाही.
ताई जाऊन भेटले आमचे खासदार.
अ, आता त्या त्या प्रश्नाला धरूनच एक मी तुला तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारतो.
हम्म.
गेल्या काही दिवसामध्ये अ, भाजपच्या काही आमदारांकडनं आणि काही अ, नेत्या मंडळीकडनं प्रक्षोभक बोललं जात आहे आणि अ, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाषणं केले जात आहेत.
हो, त्यांना साहेब त्यांनी जसं आपण घरात कामगार ठेवतो का तसं भोकाला माणसं ठेवलेत त्याने.
अ, हे कशा हा हा अरे बापरे.
लोकांवर सोडायचं, विषय डायव्हर्ट करायचं. आता हे विषय झाला ना, दुसऱ्या विषयात ठेवते आणि ते विषयाला डायव्हर्ट करतात.
हा म्हणजे अ, साम दाम दंडाचा सर्व वापर करून
सगळं सगळं फक्त एच एम करायचं, हिंदू मुस्लिम करायचं, दलितांना हे त्रास द्यायचं, काम नाही काय नाही, कुठल्या गोष्टीचं दाखवायचं नाही. आता एवढे मोठे प्रश्न विचारले ताई संसदमध्ये, तर तिथं डायव्हर्ट केलं जाते, त्यांचे स्पीकर बंद करतेत.
अ, मागच्या मागच्या या काही दिवसापूर्वी दौंड तालुक्यात, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात यवत म्हणून एक गाव आहे.
हुकुमशाही आहे. हम्म. बर.
त्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती आणि ती विटंबना झाल्याच्या नंतर सर्वच समाजातून त्या विटंबनेचा अ, निषेध नोंदवण्यात आला होता.
हम्म. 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 हो.
कायदेशीर कारवाई करा.
हम्म. सगळ्यांना कारवाई झालीच पाहिजे ना साहेब, ते कोण का दोषी आहे ना?
परंतु नाही नाही, यवतमधील सर्व समाज, भले तिथं मुस्लिम असेल, वडार असेल किंवा ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, सर्व समाजाने निषेध व्यक्त केला होता त्या घटनेचा.
हा. हम्म. हम्म. होय ना, होय ना.
परंतु भाजपचे काही आमदार त्या ठिकाणी जाऊन वाचाळवीरासारखे बडबड केले, भडकाऊ भाषण केल्याच्या नंतर त्या ठिकाणी दंगल उसळली आणि मस्जिदीवरती हल्ले झाले.
भडकाऊ भाषण.
हे योग्य वाटतंय का?
हो साहेब, चुकीचं आहे ना हे. भडकाऊ भाषण करून असं लोकांमध्ये तेढ निर्माण करणं आणि विषय डायव्हर्ट करणं, सगळ्या गोरगरिबाला कामाला लावणं, गुन्हे दाखल असं करते.
अ, आता अ, दुसरा त्याच विषयाला धरून एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो मी.
हम्म.
अ, आज सध्याला महाराष्ट्रभर पूर्ण कुरेशी समाजाचा अ, बंद आहे,
हो.
अ, जेणेकरून तो अ, कुरेशी समाज जो आहे तो एक भाकड जनावरांची खरेदी करतो आणि त्याच्यामधनं त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो.
हा. हो, बर, बरोबर.
अ, तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की देशी गायी जर असतील तर त्याच्यावरती बंदी टाका, आम्ही त्या त्याच्याशी सहमत आहोत.
हम्म. साहेब बघा, आता तुम्हाला सांगा, त्यांचं पहिल्यापासून व्यवसाय आहे, कायदेशीर आहेत, सर्व टॅक्सेस देतात.
हा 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 हं.
हे काय अलीकडे अलीकडे संघटने लोक आहेत, त्यांना डिस्टर्ब करायला येतं. अहो यांच्यापेक्षा सगळ्यात मोठे मोठे व्यापारी कोण आहेत? कंपन्या इम्पोर्ट एक्सपोर्ट करतेत,
अ, मला एकंदर मला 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 एकंदरीत असं विचारायचं होतं, आता त्यांचा जो बंद आहे
टॅक्स घेतात त्यांचे. हम्म. हम्म.
तो बंद असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या अ, दारामध्ये भाकड जनावरं उपाशी मरतायत
हम्म बरोबर.
आणि अनेक शेतकऱ्यांच्या हालापेष्टा देखील होत आहेत की ते भाकड जनावरं त्यांना पोसणं कठीण झालेलं आहे.
हम्म.
तरी देखील अ, हिंदू गोरक्षक जे आहेत,
हम्म.
जे किंवा अ, हिंदुत्वाच्या नावावरती मुस्लिम समाजाला टार्गेट करतायत.
हम्म. काय नाही साहेब, सगळ्या पॅकेजचे माणसं आहेत, उगाच त्रास देतात. पॅकेज घेऊन दुकान चालवतात त्यांनी. आता त्याच्या पुढे जाऊन ना कुरेशी समाज बंद केलाय.
हा हा हा.
मेन मेन कंपन्या बंद करायलाच.
अ, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे एकंदरीत अ, भाजप अ, हिंदू मुस्लिम अ, या जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते?
शंभर टक्के.
बीफ एक्सपोर्टमध्ये जगात दोन नंबर भारत भाजपच्या काळात.
हम्म.
अ, आता सध्याला ज्या काय त्या तीन मुली होत्या त्या मुलींना तरी न्याय मिळाले मिळालेला नाहीये, परंतु तुमच्या माध्यमातनं आपल्या त- आंबेडकरी चळवळीतील नेते असतील, समाज असेल किंवा बहुजन चळवळीतील कार्यकर्ते असतील, यांना आपण काय म्हणजे आव्हान वगैरे करू इच्छिता का?
हम्म. हम्म. शंभर टक्के आवाहन करेन की त्यांनी सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहावं. जिथं जिथं महिलांवर, दलितांवर अन्याय अत्याचार होते, माझ्यापेक्षा सिनियर मोठे आहेत, करतेत आणि अजूनही करतील आणि मीही करेन. आणि आपलं काँग्रेस पक्ष सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
ओके, धन्यवाद साहेब. ओके, अ, तुम्ही म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते आहात का?
हो हो सर.
बरं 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 बरं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.